अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने राष्ट्रसंत गाडगेबाबा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंती उत्सवाचे औचित्य साधून नाशिक व नगर जिल्ह्याच्या हद्दीवरील विश्रामगड अर्थात पट्टा किल्ला येथे एकदिवसीय सहलच्या माध्यमातून किल्ल्याची स्वच्छता करण्यात येऊन या ठिकाणी अभिवादन सभा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने दरवर्षी छत्रपती शिवराय यांच्या पदस्पर्शाने पावन अशा गडकिल्ल्यांवर जाऊन त्या ठिकाणी जयंती उत्सव एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येत असतो. यंदाच्या वर्षी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवराय यांची देखील संयुक्त जयंती साजरी व्हावी या उद्देशाने मंगळवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र जाधव व तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांच्या पुढाकाराने महिला पुरुष पदाधिकारी व सदस्यांनी आपल्या कुटुंबांसमवेत पट्टा किल्ला येथे सहलीचे आयोजन केले. त्यानुसार सर्व सदस्यांनी या सहलीची सुरुवात सिन्नर घोटी महामार्गाच्या बायपास येथून केली. या प्रवासात दुचाकी चारचाकीने अनेकांनी आपला सहभाग नोंदविला. सुमारे एक तासाच्या प्रवासानंतर सर्वजण पट्टा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचले आणि राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या शिकवणीची आठवण ठेवत गडावरील सर्व प्लास्टिक व कचरा तसेच किल्ल्याची साफसफाई मोहीम राबवण्यात आली व तेथील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याची व परिसराची स्वच्छता करण्यात आली. यानंतर सर्वांनी सोबतच वनभोजनाचा आनंद घेतला व यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित सदस्य तसेच पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला व यानंतर छत्रपती शिवराय व संत गाडगेबाबा यांची जयंती संयुक्तपणे साजरी करत अभिवादन सभा घेण्यात आली.
पट्टणगडावर आलो म्हणजे विश्रामगडावर. तुम्हाला सगळ्यांना माहिती का विश्रामगड काय आहे, का आपण इथं आलो, विश्रामगडाचं काय स्टोरी आहे, काय हिस्ट्री आहे? तर ऍक्च्युअल मध्ये हा पट्टणगड म्हणजे पूर्ण आसपासचा जो परिसर आहे याच्यामधून पट्ट्या पट्ट्याने प्रत्येक गोष्ट विभागली गेली आहे. जेव्हा शिवाजी महाराज औरंगाबादहून जालना जालन्याची लूट घेऊन आले होते तेव्हा ते इथं थांबले होते. पण ते येताना त्यांच्या मागे कोणी दुश्मन आहे किंवा नाही हे माहीत नको पडायला म्हणून ते इथं आले. जेव्हा ते इथं येत होते प्रत्येक रस्त्याला दोन दोन रस्ते विश्रामगडावर येताना, म्हणजे जो पण दुश्मन असेल त्याला हेच समजणार नाही की नेमकं महाराज आहे किंवा कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे हे कोणालाच समजणार नाही. अशामुळे त्यांनी हा विश्रामगड निवडला. आणि विश्रामगड निवडण्याचं कारण असं आहे की जेव्हा त्यांनी इथं ह्या गडावरती ते प्रस्थान केलं त्यावेळेस त्यांना सगळ्यात चांगली न्यूज म्हणजे आपले संभाजीराजे स्वराज्यात परत आले ही न्यूज ह्या ठिकाणी समजली होती. म्हणून हे एक खूप चांगलं आणि पट्टण देवीचं मंदिर म्हणून पण इथे एक आहे की त्याची आख्यायिका आहे की इथून एक गावामध्ये पण शिवाजी मंदिराचं शिवाजी जे स्थान आहे तिथं मंदिर आहे त्यांचं, म्हणजे ती पण एक आख्यायिका आहे. मग बऱ्याचदा असंही मानलं जातं की या पट्टण देवीच्या आशीर्वादाने संभाजीराजे त्यावेळेस स्वराज्यात परत आले होते.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराज हे वयाच्या पंधराव्या वर्षी काही मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली व वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला व तोरणा किल्ल्याचे तोरण बांधले. त्यांच्या आई जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांना, बाल शिवाजींना लहानपणी रामायण, महाभारत यांच्या कथा सांगितल्या. त्यानंतर शिवबा यांना घडवले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची पूर्ण जबाबदारी त्यांच्या आईंवर होती आईंवर होती. त्यांचे त्यांचे वडील शहाजी राजे हे विजयगड राज्याचे विजयगड राज्याच्या सेवेत होते. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज ज्याप्रमाणे लढले, ज्याप्रमाणे वागले, धाडस आणि शौर्याने शौर्याने लढले, असेच आपण सर्व सर्व जगायला पाहिजे आणि त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय व्यासपीठ व तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी व रवींद्र दादा जाधव तसेच आमचे तालुका अध्यक्ष संदीपजी भालेराव, संजयजी भोजने यांचे मी सर्वप्रथम धन्यवाद मानते. तसेच आजचा हा जो योग आहे हा दुग्ध शर्त शर्करा योग आहे. शिवजयंती तसेच राष्ट्रीय संत गाडगे महाराज जयंती ह्या दोन्हीचा योग असून आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने गाडगे महाराज जयंती साजरी केली, कारण आम्ही सर्व पदाधिकारी सदस्य आम्ही सर्वांनी मिळून विश्रामगडावरती जे सर्वांनी प्लास्टिकचे बॉटल्स किंवा कचरा वगैरे केला होता तो सर्वांनी स्वच्छ केला आहे आणि राष्ट्रीय संत गाडगे महाराज यांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्या आयुष्यातला एक तरी चांगला गुण आम्ही अंगीकारला, याबद्दल आम्हाला आज सर्वांना अतिशय समाधानकारक ट्रीप झाली आहे. आणि तसेच कार्यक्रम खूप सुंदर झाला, त्याकरता एस्पेशली संदीप भाऊ व रवींद्र दादांना मनस्वी समितीच्या सर्व महिलांतर्फे धन्यवाद.
मी अन्याय अत्याचार निर्मूलन समिती उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ममता पुणेकर. आजचा जो कार्यक्रम झालेला आहे विश्रामगडावर तो अतिशय सुंदर झालेला आहे आणि सगळ्यांच्या संमतीने आणि दादांच्या अग हुशारीने आणि जो प्रत्येक जण इथे आलेला आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पार पडलेला आहे. मी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे सगळ्यांचे आभार मानते आणि आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. त्यांनी आम्हाला सगळ्यांना आवर्जून बोलवलं आणि अतिशय सुंदर कार्यक्रम विश्रामगडावर झालेला आहे. हे केवळ आणि केवळ फक्त रवींद्रदादा जाधव यांच्यामुळे तो
आजचा कार्यक्रम जो विश्रामगडाच्या पायथ्याशी जो झालेला आहे तो खूप छान झालेला आहे. शिवाजी महाराज आणि गाडगे महाराज दोघांचाही एक योग घडून आलेला आहे. खूप सुंदर कार्यक्रम झालेला आहे. असाच कार्यक्रम पुन्हा हो, असं सर्व एकत्र हो हीच सदस्य आहे. आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जे आपण उपस्थित राहून जो प्रोग्राम केलेला आहे तो खूप सुंदर आहे, चांगला आहे, नितांत सगळ्यांना आवडलेला आहे. महिलांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणं हे सगळे त्यात होते. सगळे अगदी वयोवृद्धापासून तर लहान मुलांपर्यंत विश्रामगड चढून आणि उत्साहाने इथं स सामील झाले. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. अन्याय अत्याचार समितीनिमित्त सगळे लहान मोठे लहान थोर यांचे आभार मानून हा कार्यक्रम खूप उत्कृष्ट सग रवींद्र दा दादा यांच्या अधिपत्यखाली तयार झाला. त्याबद्दल मी पुणेकर मॅडम तसेच गावडे मॅडम, इतर सगळे सहजन यांचे आभार मानते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसेच राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज पट्टा किल्ला विश्रामगड या ठिकाणी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही संयुक्त जयंती उत्सव साजरा केला. आमच्या या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातनं अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे जे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो व थांबतो.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रीय संत गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सवाचा कार्यक्रम संयुक्तरित्या विश्रामगडाच्या पायथ्याशी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने प्रत्येक गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी साजरी करीत असतो. यावेळेस सिन्नर टीमच्या वतीने या विश्रामगडावरती हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम घेत असताना किल्ला सफर आणि मानवंदना या ठिकाणी घेण्यात आली. अनेक मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला. नव नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ या ठिकाणी घेण्यात आला आणि यथेच्छ वनभोजन आणि सामूहिक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतला. मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांना भावपूर्ण या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांना या ठिकाणी वंदन करतो आणि पुन्हा एकदा अशाच पद्धतीचा कार्यक्रम समितीच्या वतीने संपूर्ण राज्यातील वेगवेगळ्या किल्ल्यांवरती, वेगवेगळ्या गडांवरती आम्ही घेण्या घेऊ असं या ठिकाणी अभिवचन देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
सदरील कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक रवींद्र जाधव हे सहपरिवार, समितीचे प्रदेश संघटक अर्चना जागुष्टे, उत्तर महाराष्ट्र नेते वसंतराव वाघ, ममता पुणेकर, टिकूभाई कोहली, संदीप साबळे, वैशाली जाधव, शशी जाधव, प्रकाश गांगुर्डे, हनुमंत गायकवाड, राधा क्षीरसागर, प्रवीण बागवान आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची पत्नी अनिता भालेराव, समितीच्या महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, त्यांचे पती व संघटनेचे तालुका सरचिटणीस सचिन ओझा, शहराध्यक्ष संजय भोजने, महिला शहराध्यक्ष ज्योती चेबाळे, अरुण द्विवेदी, प्रियंका द्विवेदी, ॲडव्होकेट आसुदीप पाटील, शशिकांत आढांगळे, अमोल जगताप, वनिता जगताप, देविदास आढांगळे, माया घोडेराव, दर्शना सौपुरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.